श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आमच्या फोटोवरून कळलंच असेल तुम्हाला की आम्ही कुठे गेलेलो. छान असं सूर्योदयसुद्धा झालेला आहे आणि पाहू शकता मस्त सकाळचं वातावरण अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे शहापूर ते कळसुबाईला जाण्याचा. तर कसारा घाट लागण्या अगोदरच आम्ही मस्त असे गरमागरम वडापाव आणि चहा एन्जॉय करत निघालो. आणि हायवेला ना खूप सारे पदयात्री दिसत होते, अनेक पालख्या दिसत होत्या शिर्डीला जाणाऱ्या. आणि प्रवास करत असतानाच आम्हाला कसारा घाटामध्ये भरपूर ट्रॅफिक लागली आणि एवढ्या ट्रॅफिकमधून कसं जायचं म्हणून विहीगाव मार्गे घाटनदेवी त्या रोडने आम्ही पुढे जाण्यास निघालो. घाटनदेवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पुन्हा हायवेला लागलो आणि प्रवास सुरू असत होताच तर आम्हाला पुढे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं नाव दिसलं. इतकं छान वाटतं समृद्धी महामार्गाला, खूपच छान. आणि त्यानंतर आम्ही त्या समृद्धी महामार्गाच्या खालून पुढे प्रवास सुरू करत राहिलो. त्यानंतर मग लागला तो भावली धरण आणि सर्वांचा आवडता असा तो भावली धबधबा होता. पण आता उन्हाळा असल्यामुळे तो कोरडा होता. पावसाळ्यामध्ये भरपूर असे तिथे पर्यटक येतात, भरपूर मोठा असा तो धबधबा आहे. हा बघा इथे झूम करून दाखवले मी, हा तो भावली धबधबा. स्पष्ट एवढं काही दिसत नाही. आणि त्यानंतर जो प्रवास सुरू झाला तो अतिशय सुंदर होता. अगदी नयनरम्य असे दृश्य होते. उंच उंच पर्वतरांगा, सह्याद्री घाट किंवा आपण त्याला पश्चिम घाटसुद्धा म्हणतो. आणि खरोखर असं म्हणजे निसर्गाची किमयाच वेगळी असा आनंद हो घेत होतो अगदी खूप छान. आणि ही व्हिडिओ पहा, पुन पूर्ण डोंगराच्या आजूबाजूला सावली होती आणि मध्येच अशी प्रकाशाची झुळूक यावी असं सूर्या सूर्याचं जे किरण जी होती ती आलेली होती. खूप छान, अगदी इतकं सुंदर दृश्य होतं. आणि ह्या जे पर्वतरांगा आहेत ना, ते मला तर अशा वाटत होत्या जणू आपल्या स्वागतासाठी उभ्या आहेत, अशा त्या उंच उंच पर्वतरांगा होत्या. खूप सुंदर. आणि निसर्गाने आपल्याला इतकं सुंदर काय काय दिलं आहे, हे जेव्हा आपण बाहेर पडतो ना तेव्हाच कळतं. इथे पाहू शकता निसर्ग असा जसा आपल्यासोबत खेळ खेळतोय. मध्येच असं एकदम काळे कुट्ट ढग येतात, जणू काही पाऊसच पडणार आहे. मध्येच छान असं ऊन पडतं, मध्ये थंड वातावरण होतं, खूपच छान. आणि आता आम्ही कळसुबाई डोंगर शिखरावर जाण्याचा जो मार्ग आहे तिकडे पोहोचलो होतो. तर इथे आता आम्ही बारी गावात पोहोचलो आणि गाडी पार्किंगचं चालू होतं.
त्यानंतर सुरू झाली ती कळसुबाईच्या माचीवर जाण्याची तयारी. तर इथे दोन्ही बाजूला गव्हाची शेती, काही हरभरे लावलेले, वाटाण्याचं काही शेती केलेली आणि मधनं जो जी पायवाट होती त्यावरून आम्ही निघालो कळसुबाईच्या माचीवर जाण्यासाठी. अगदी शिखरावर तर जाण्याचा योग नव्हता, कारण फर्स्ट टाईम गेलेलो आणि आईचं दर्शन घ्यायचं होतं एवढंच मनात होतं. आणि त्यांचा प्रवास जो आहे तो डोंगरावर चढण्याचा सुरू झालेला आहे.
हो ना.
रात्री अडीचला सुरुवात केली ते.
लाईट होती का वरती मग?
इथे मुलं शिखरावर जाऊन रिटर्न आलेले आणि त्यांना ताई विचारत होत्या की काय रे तुम्ही वर गेलेले का, तर ते म्हणतात हो.
लाईट आहे वरती?
आणि तिकडे लाईट वगैरे आहे का, अशी आम्ही त्यांच्याकडे चौकशी करत होतो. आणि ह्या ज्या मुली होत्या त्या खास्ता शाळेची ट्रिप आलेली आणि तेही पहाटे वर उंच शिखरावर जाऊन खाली आले, रिटर्न होत होते तेव्हा आम्ही चढत होतो. आणि हा जो स्पॉट आहे तो कळसुबाईचा शिखरावरचा मंदिरचा आहे आणि हा जो मंदिर आहे तो खालचा आहे पायथ्याचा, त्याला माची म्हणतात. आणि आम्ही तिथेच गेलेलो. प्रशस्त असा परिसर आहे आणि खूप सुंदर आणि भव्य दिव्य आहे. च्या मानपानासाठी काही साहित्य नेलेलं, तर त्याची सगळी मी तयारी करून अगोदर घेतली. आणि त्यानंतर मंदिरामध्ये शिखरामध्ये जाऊन छान अशी आईची ओटी भरली, तिला ना काही नैवेद्य अर्पण केला.
आणि ना आमचं एकच घर आहे नाण्यांचं, आम्ही वारणारे वारणाचं
मी आणि ताईंनी अगोदर साडी घालून घेतली आईला.
त्या दिवशी आमच्या पोरी आल्या होत्या तर माझीच नव्हती ना.
तर पाहू शकता मस्त असा आमचा कळसुबाईचा प्रवास झाला. दर्शनसुद्धा खूप छान झालं. तुम्हाला सुद्धा कळसुबाईला जाण्याचा योग आला तर नक्की जाऊन या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक.